मला या गोष्टीचा आनंद आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना जी बंद पडली होती मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण पुन्हा सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या अनुसूचित जातीच्या भूमिहीन लोकांना त्या ठिकाणी जमीन देण्याचा निर्णय आपण घेतला, वेगवेगळ्या प्रकारची मदत करण्याचा निर्णय आपण घेतला. आज त्याही संदर्भात जे लाभार्थी आहेत त्यांना आपण लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कुणाजवळ आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, काहीच नाही. त्यामुळे सरकारने इतक्या योजना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीकरता सुरू केल्या, पण त्या योजनांचा फायदा त्यांना मिळत नव्हता. आज अशा सगळ्या समाजाला मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घेऊन कागदपत्र आपण उपलब्ध करून दिले आणि आता शासनाच्या योजनेतनं त्या ठिकाणी घरकुलं देखील मिळाली. पालकमंत्र्यांनी आत्ताच पुढच्या आपल्या योजना काय त्या सांगितल्या. आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती करायची आहे आणि सर्वाधिक आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना देखील रोजगार त्या ठिकाणी द्यायचा आहे. यासोबत मगाशी ज्याचा उल्लेख आशिष जयस्वालजींनी केला, अतिशय चांगली योजना त्यांच्या संकल्पनेतून आम्ही तयार केली आणि आपल्या प्रत्येक अनुसूचित जातीच्या घराला त्या ठिकाणी आता ऊर्जादाता बनवून त्यांच्या घरावर त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून त्यांचं इलेक्ट्रिसिटीचं बिल झिरो करायचं, अशा प्रकारची योजना आपण हातामध्ये घेतलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला हे लागू करू. हळूहळू ओबीसी आणि जनरलला देखील आम्ही एक नव्याने योजना तयार केली आहे. सगळ्या आपल्या ज्या गरीब आहेत त्या सगळ्यांना आणि प्रधानमंत्री आवास योजनेतल्या सगळ्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी मोफत अशा पद्धतीनं आपल्याला त्यांना वीज पुरवठा करायचा आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला रोजगार मिळाला पाहिजे, दिव्यांगांच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, या दृष्टीनं या सगळ्या योजना लागू करण्याकरता पूर्ण पाठबळ मुख्यमंत्री म्हणून या सर्वांच्या पाठीशी मी उभं करेन, हा विश्वास मी आपल्याला देतो. ज्या ज्या योजना आपण माझ्यापर्यंत आणाल त्या त्या योजनांना कशा प्रकारे मान्यता देता येईल याकरता प्राधान्याने ते काम करण्याचं या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो.